पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियान नागरी स्वच्छ सर्वेक्षण 2024 व माझी वसुंधरा 3 आषाढी यात्रा 2024 यात्रेकरू व भाविकांना नम्र आवाहन. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणं हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरू, फडकरू, भाविक भक्त इत्यादी यांची सोय नवीन पुलाशेजारी सोलापूर रोड लगतच्या भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणांच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर जेवणाकरता थर्माकोल प्लास्टिकचा पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा व पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादींमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, ड्रोन, शिळे, खरकटे अन्न इत्यादी दोन मोठ्या टिपामध्ये ओला व सुखा असा वेगवेगळा साठवून ठेवावा. नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे, नासके फळं व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणी अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मागे इसबावी विसावा मंदिर समोर, सांगोला रोड MSEB समोर, कुंभार घाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरीआई पटांगण, कराड रोड वेअरहाऊस जवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पुलाजवळ, वाखरी पालखीतळ, कुर्डुवाडी रोड, गणेश ठावा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचं पालन करावे व आपल्या सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. सचिन इथापे, प्रशासक, नगर परिषद पंढरपूर. डॉक्टर प्रशांत जाधव, मुख्याधिकारी, नगर परिषद पंढरपूर.